रोड हिप्नोसिस म्हणजे काय? मी स्वतः मागच्या 15 दिवसाखाली या स्थितीतून गेलो आहे, दैव बलवत्तर म्हणून बचावलो. संभाजीनगर-जालना मार्गावर हाच प्रत्यय आला. सिंदखेडराजाजवळ जेवण करून गाडी चालवत होतो. AC फुल स्पीडवर चालू होती. समोरच्या स्कॉर्पिओच्या मागे चालत असताना नकळत नजर शून्यात गेली आणि गाडीवरचा ताबा सुटला. नशीब गाडीने लाईन सोडली, पण पूर्णपणे रोड सोडला नाही. गाडी एक साईड थोडी आदळली आणि अचानक भानावर आलो. काय घडलं, हे कसं झालं आठवण्याचा प्रयत्न करत होतो, पण टोलगेट पास केल्यानंतर जे काही घडलं ते आठवून अत्यंत धूसर होतं. रोड संमोहन ही एक शारीरिक स्थिती आहे जी बहुतेक ड्रायव्हर्सना लक्षात येत नाही किंवा त्यांना माहीत नसते. रोड हिप्नोसिस रस्त्यावर उतरल्यानंतर 2.5 तासांनी सुरू होते. संमोहित चालकाचे डोळे उघडे असतात, परंतु मेंदू जे काही पाहतो ते रेकॉर्ड आणि विश्लेषण करत नाही. रोड संमोहन हे तुमच्या समोर उभ्या असलेल्या वाहनाला किंवा ट्रकला मागील बाजूस अपघात होण्याचे पहिले कारण आहे. रोड हिप्नोसिस असलेल्या ड्रायव्हरला टक्कर होईपर्यंत शेवटच्या 15 मिनिटात काहीही आठवत नाही. तो किती किलोमीटर वेगाने जात आहे किंवा त्याच्या समोरच्या कारचा वेग, सहसा टक्कर 140 किलोमीटरवर असते, याचे विश्लेषण करू शकत नाही. रोड हिप्नोसिसपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी दर 2.5 तासांनी थांबणे, चालणे, चहा किंवा कॉफी पिणे आवश्यक आहे. लांब रस्त्यावर रोड संमोहनापूर्वी काही काळ चलचित्र बघितल्यासारखे वाटून नुसते बघत राहतो. वाहन चालवताना काही ठिकाणे आणि वाहने लक्षात ठेवणे आवश्यक आहे. जर तुम्हाला शेवटच्या 15 मिनिटात काही आठवत नसेल तर याचा अर्थ तुम्ही स्वतःला आणि प्रवाशांना मृत्यूकडे नेत आहात. रोड संमोहन रात्रीच्या वेळी अधिक वेळा घडते आणि प्रवासी देखील झोपलेले असल्यास परिस्थिती खूप गंभीर होते. चालकाने थांबावे, विश्रांती घ्यावी, दर 2.5 तासांनी 5-6 मिनिटे चालावे आणि आपले मन मोकळे ठेवावे. डोळे उघडे असले तरी जर का मन बंद असेल तर अपघात अटळ आहे. गाडी चालवता चालवता ब्लँक होणे थांबवा. क्षणभर गाडी बाजूला घेऊन दीर्घ श्वास घ्या आणि फ्रेश होऊन इकडे तिकडे बघत परत उत्साहात सुरू करा. तुमचे आणि तुमच्या सहचाऱ्यांचे जीवन अनमोल आहे. थोड्या निष्काळजीपणामुळे धोक्यात जाऊ नका. लेखक अज्ञात.